विधान परिषद निवडणूक आपली पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने 1/11/25 या अर्हता दिनांकावर औरंगाबाद विभागाची आपल्याला निवडणुकीच्या मतदार नोंदणीचा कार्यक्रम या निमित्तानं आपला आता सुरू होतोय. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आता पहिल्यांदा तर काम सुरू होतंय ते म्हणजे मतदार नोंदणीचं. आपणा सर्वांना माहिती आहे की या निवडणुकीची जी काही मतदार यादी आहे ती मतदार यादी डी नोव्हो मतदार यादी असते. त्यामुळं प्रत्येक मतदाराला यापूर्वी जरी त्यांनी कुठेही मतदान केलेलं असलं तरी पण त्याला नव्यानं पुन्हा अप्लिकेशन करून घेऊन आपलं नाव मतदार यादीमध्ये नोंदवून घ्यावं लागतं. आणि म्हणून या मतदार नोंदणीचा पहिला जो काही त्याचं नोटिफिकेशन आहे ते आम्ही उद्या 30 सप्टेंबर रोजी उद्या प्रसिद्ध करीत आहोत. याची जाहीर सूचना उद्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्याची पुनर्प्रसिद्धी जी आहे ती पुनर्प्रसिद्धी पुन्हा 15 ऑक्टोबर रोजी, कारण मध्ये लोक विसरून जातात पुन्हा की याचं काही मतदार यादीचं पुनरीक्षणाचं काम सुरू झालंय आणि म्हणून पुन्हा त्याची पुनर्प्रसिद्धी आपण 15 ऑक्टोबर 2025 रोजी करणार आहोत. आणि त्याची द्वितीय पुनर्प्रसिद्धी पुन्हा 25 ऑक्टोबर रोजी आम्ही सर्व वृत्तपत्राच्या माध्यमातून त्याला प्रसिद्धी देणार आहोत. यानंतर त्याचा आपल्याला जो काही फॉर्म भरायचा असतो तो आहे फॉर्म नमुना 18, फॉर्म नंबर 18. तो स्वीकारण्याचा त्याची जी काही अंतिम दिनांक आहे ती दिनांक 6 नोव्हेंबर 25 पर्यंत आहे. आणि त्याची जी काही हस्तलिखित यादी तयार करून घेऊन त्याची प्रारूप मतदार यादीची छपाई ही 20 नोव्हेंबरपर्यंत केल्या जाणार आहे. आणि त्याच्यानंतर प्रारूप मतदार यादीची जी प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी 25 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. आणि मग ह्या यादीवरती कोणाला काही दावे किंवा हरकती काही करायच्या असतील तर त्या स्वीकारण्याचा जो कालावधी राहणार आहे, अंतिम कालावधी, तो आहे 25 नोव्हेंबर 2025 ते 10 डिसेंबर 2025 पर्यंत. म्हणजे 10 डिसेंबरपर्यंत आपल्याला कोणाला याच्या संदर्भात क्लेम्स अँड ऑब्जेक्शन दाखल करता येतील. आणि हे मग आल्यानंतर त्याच्या संदर्भात त्याच्यावरती निकाली काढण्याचा जो दिनांक राहील तो दिनांक आहे 25 डिसेंबर 2025 आणि मतदार यादी अंतिम प्रसिद्धीचा दिनांक आहे 30 डिसेंबर 2025 पर्यंत. म्हणजे हा जरी प्रोग्राम आपला 30 डिसेंबर 2025 रोजी संपणार असला तरी कोणत्याही पदवीधराला कधीही म्हणजे निवडणूक जाहीर झाल्याच्या पासून नॉमिनेशनच्या 10 दिवस अगोदरपर्यंत कधीही त्याला आपलं नाव मतदार यादीत इन्क्लूड करण्यासाठी अप्लिकेशन करता येतं. साधारणतः ही निवडणूक आपली पुढच्या वर्षी होणार असल्यामुळं जरी ही कालावधी जरा तुम्हाला कॉम्पॅक्ट वाटत असला तरी पण कोणाला कधीही पण आपल्याला अर्ज करता येतो, फक्त नॉमिनेशनच्या 10 दिवस अगोदरपर्यंत. याच्यामध्ये जो काही त्याला अर्हता राहणार आहे पदवीधरला तो आहे की 1/11/25 पूर्वी किमान 3 वर्षाचा पदवीधर व्यक्ती मतदार नोंदणीसाठी पात्र आहे. म्हणजे साधारणतः 1/11/22 किंवा 30/10/22 ही त्याची शेवटची तारीख राहणार आहे. त्या तारखेपर्यंतपासून पुढच्या 3 वर्षाचा कालावधी हा मध्ये झालेला पदवीधर हा याच्यासाठी पात्र राहणार आहे. मी त्याच्या अगोदर, त्याच्यापूर्वी मतदार नोंदणीसाठी नमुना 18 मधील अर्ज पदनिर्देशित अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. याच्यामध्ये आपल्या या नमुना 18 सोबत त्याच्या पदवीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक सादर करणं आवश्यक आहे. यासोबत त्याची मूळ प्रमाणपत्र किंवा गुणपत्रिका तपासणीसाठी जर का त्यांनी डेसिग्नेटेड ऑफिसरला दाखवली तर त्याला लगेचच पुन्हा त्याला वेगळ्या पुन्हा साक्षांकनाची गरज नाही किंवा अटेस्टेशनची त्याला आवश्यकता नाही. फक्त जर का झेरॉक्स कॉपी असेल तर मात्र त्याला त्या आपल्या गॅझेटेड ऑफिसरकडनं अटेस्टेड केलेली कॉपी ही त्यांनी त्यांच्या अर्जासोबत जोडलेली असली पाहिजे. याच्यामध्ये त्यांचे जे काही अर्ज आहेत ते अर्ज दोनच प्रकारे स्वीकारले जाणार आहेत. एक तर तो अर्ज मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे म्हणजे आमच्या कार्यालयाकडे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कलेक्टर्स आपण सर्व कलेक्टर्सना आपण यासाठी नेमणार आहोत, ते सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी असणार आहेत. आणि पदनिर्देशित अधिकारी नावाच्या आपण अधिकाऱ्यांना आपण नेमलेलं आहे. ते तहसील कार्यालयाला तहसीलदार आहेत, SDO आहेत, तहसीलदार आहेत आणि काही आपल्याला कॉर्पोरेशन एरियामध्ये आपले वार्ड ऑफिसर्स म्हणून जे ज्यांना नेमलेलं असतं महापालिकेमध्ये ते सगळं वार्ड ऑफिसर्स हे याच्यासाठी डेसिग्नेटेड ऑफिसर म्हणून नेमलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीला आपला स्वतःचा अप्लिकेशन आपल्याला करण्याची मुभा आहे. कोणत्याही राजकीय पक्षांना एक गठ्ठा पद्धतीनं अर्ज स्वीकारल्या जाणार नाहीत याची आम्ही आत्ताच राजकीय पक्षाची देखील आत्ताच बैठक घेतली. त्या सगळ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील आम्ही याबाबत सूचित केलेलं आहे की आपल्याला एक गठ्ठा पद्धतीनं अर्ज स्वीकारला जाणार नाही. कुटुंबाच्या मात्र एका सदस्याला जर का त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं एकत्रितरित्या अर्ज द्यायचे असतील तर त्याच्यासाठीचा एक प्रिस्क्राईब नमुना आत्ताच आयोगाने प्रिस्क्राईब केलेला आहे. ती पण आम्ही कॉपी सगळ्या राजकीय पक्षांना आणि प्रेसला आपण देत आहोत की त्याचा फक्त त्याच्या एका कुटुंबातल्या एका व्यक्तीने जरी सगळ्या माझ्या कुटुंबामध्ये एवढे पदवीधर आहेत आणि ते त्यांनी सर्टिफाय करून दिलं तर ते देखील ते अर्ज फक्त त्यांना आपल्या डेसिग्नेटेड ऑफिसरकडे देता येतील. तर त्याच्या अनुषंगाने सूचना ह्या आपण आपल्या माध्यमातून आपण सर्व पदवीधर उमेदवारांच्यापर्यंत, मतदारांच्यापर्यंत पोहोचवाव्या अशी आपणास विनंती आहे.